संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेल्या मालेगाव स्फोट प्रकरणी प्रज्ञा सिंह हो, कर्नल पुरोहित यांच्यासह हो, सातही आरोपी निर्दोष असल्याचा निकाल मुंबईतल्या विशेष एन आय ए न्यायालयानं आज दिला मालेगावमध्ये स्फोट झाल्याचं फिर्यादी पक्षानं सिद्ध केलं मात्र मोटरसायकलमध्ये बॉम्ब ठेवण्यात आल्याचं फिर्यादी पक्ष सिद्ध करू शकला नाही असं न्यायालयानं म्हटलं आहे जखमींची संख्याही एकशे एक नव्हे तर पंच्याण्णव असून न्यायालयानं काही वैद्यकीय प्रमाणपत्रात फेरफार झाल्याचंही म्हटलं आहे यू ए अर्थात बेकायदेशीर कारवाया प्रतिबंधक कायदा लावण्यासाठी नियमानुसार परवानगी घेण्यात आली नव्हती या संदर्भातल्या दोन्ही आदेशांमध्ये दोष असल्याचं न्यायालयानं सांगितलं आरोप सिद्ध झाले नाहीत सर्वांची निर्दोष मुक्तता झाल्याची प्रतिक्रिया आरोपींच्या वकिलांनी दिली आहे स्फोटासाठीची दुचाकी प्रज्ञा ठाकूर यांच्या मालकीची असल्याचं चा फिर्यादी पक्ष सिद्ध करू शकला नाही प्रज्ञा ठाकूर आणि कर्नल पुरोहित यांनी स्थापन केलेल्या अभिनव भारत संघटनेचा पैसा दहशतवादी कृत्यासाठी वापरण्यात आल्याचा पुरावा नसल्याचंही न्यायालयानं सांगितलं घटनास्थळावरून डम्प डेटा किंवा बोटांचे ठसे घेतलेले नाहीत कर्नल पुरोहित यांच्या निवासस्थानी स्फोटकांचा सा साठा असल्याच्या आरोपाचाही पुरावा नाही पंचनामा करताना तपास अधिकाऱ्यांनी खोलीची स्केच अर्थात रेखाचित्र बनवलेली नाहीत असंही न्यायालयानं सांगितलं समीर कुलकर्णी सुधाकर चतुर्वेदी मेजर रमेश उपाध्याय सुधाकर द्विवेदी आणि अजय राहीरकर ही या प्रकरणातले आरोपी होते सुमारे सतरा वर्षानंतर या प्रकरणाचा निकाल आला आहे एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठमध्ये मध्ये या स्फोटात सहा जण ठार तर अनेक जण जखमी झाले होते